आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये घटना घडली मायबाप, आम्हाला घरी जायला 1 अन 2 वाजायला लागलेत. आता हे मुक्काम आहे ना तुमचा इथंच सोमेश्वर? हा, मुक्कामच करा बाबा. आमचे माऊली महाराज बोर्डीकर आणि दत्ता महाराज मुडेकर कीर्तनाहून संध्याकाळी 1 वाजता जात असताना गाडीनं त्याला उडवलं. आमचं आयुष्य तुम्हाला वाटतंय का? अरे आमच्या घरात चिमुकलेत ना, जशी आम्ही गाडीत बसताना आम्हाला भीती वाटायला लागली. एवढा धोक्याचा प्रवास आहे आमचा. तुम्ही देऊन देऊन काय देतात आम्हाला? पैशासाठी कोणा वाटत असेल पैशासाठी फिरतो काय? तुम्ही पैशानं आमचं जीवन विकत घेणार आहेत का? हा नाही महाराज. अरे काल आम्ही अंतविधीला गेलो, पांडुरंग होता ना, त्या दत्ता महाराज मुडेकराला 3 वर्षाची मुलगी आणि दुसरी मुलगी 2.5 महिन्याची. माऊली महाराज बोर्डीकराला एक मुलगी 3 वर्षाची आहे आणि 6 महिन्याचा मुलगा आहे. काय करायचं आता त्या माऊली माय माऊलीनं? पोट फक्त याच्यावरच होतं, भजनावरच. 1.5 एकर जमीन आहे, एक भाऊ मतिमंद आहे. मागच्या 9 तारखेला वडील वारले आणि आजच्या या 9 तारखेला त्याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. काय दुःखाचा डोंगर कोसळला त्या परिवारावर महाराज. बघू सुद्धा वाटणं गेलं त्या मायमाऊलीचे हाल आम्हाला डोळ्यानं. एवढी वाईट परिस्थिती झाली. त्यांच्यावर 5 लाखाचं कर्ज होतं. आता ते कर्ज फेडायचं आहे का त्या मायमाऊलीनं लेकरं सांभाळायचे? मला सांगा ना तुम्ही, किती वाईट आहे. आज आम्ही तिथं कळाल्याबरोबर आमच्या महाराज लोकांना पैसे गोळा केले. कोण 5,000 10,000 दिले, कोण किती. आता बाळू महाराज गिरगावकर इथं येणार आहे, त्यानं सुद्धा त्या दिवशी 21,000 रुपये दिले. असे बऱ्याच महाराज मंडळीनं पैसे दिले तर 4-5 लाख रुपये गोळा झाले. पण ते पैसे एकट्याला देता येणार नाहीत, दोघायला विभाजन करून देता येणार आहेत. म्हणून एक स्कॅनर फिरायला लागला आता महाराष्ट्रामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून. त्या स्कॅनरवर कोणाला जर मदत करायची असेल, पैसे पाठवायचे असतील तर त्या परिवाराला फुल नाही फुलाची पाकळी अशी अवस्था आणि ही वेळ आपल्या परिवारावर देवानं आणू नये आणि त्या परिवाराचा आशीर्वाद आपल्याला कुठंतरी लागावा म्हणून तुम्हाला घडेन तसे 100 म्हणा, 200 म्हणा, 500 म्हणा, 1000 म्हणा, काय तुमच्या इच्छेनं टाकायचे ते त्या स्कॅनरवर टाकून द्या. कोणाच्या व्हॉट्सअपला स्कॅनर आला असेल, तुझ्या असेल तर पांडुरंग दे कोणाला, आणि काय असेल तर तुम्ही त्या लेकराला घडन ते टाका आणि काहीतरी मदत त्या कुटुंबाला करा, ते कुटुंब जगल. आणि जाता जाता एकच विनंती करतो, थोडा लहान तोंडी मोठा घास घेतो दिलीप महाराज. आपण एवढे फिरतो, आपले गायक असो, वादक असो, कीर्तनकार असो, आपल्याला हात जोडून एक विनंती, आपला विमा असला पाहिजे. मी काय पॉलिसीचा एजंट नाही, मी काय प्रचारक नाही, पण आपल्या भल्यासाठी सांगतो, आपला आरोग्य विमा असला पाहिजे. आपल्याला फक्त बोलायचं कळत आहे, वागायचं कुठं कळत आहे? आज त्या दोघांचा बी विमा नव्हता. विमा जर असता तर त्याला आज 15-20 लाख रुपये मदत झाली असती परिवाराला. आज आपलं रस्त्यावरलं जीवन आहे. आज आपला जर विमा असेल, काही जर झालं तर आपला परिवार तरी जगल ना. आपण 50-50 हजार रुपये वर्षाच्या कडीला कुठं जात नाहीत आपले, देऊन टाकायचे, विमा भरून टाकायचा. आरोग्य विमा आपला असला पाहिजे, पॉलिसी आपली असली पाहिजे. आणि पुन्हा आपण पैसे भरल्याच्या नंतर 15-20 वर्षानं तेच आपल्याला रिटर्न येणार आहेत ना, व्याजासकट येणार आहेत, पुन्हा मुद्दल नाही. मग का आपले लोक लक्ष देत नसतील? मला फार शोकांतिका वाटते. म्हणून आपण दक्षतेनं वागणं गरजेचं आहे आणि आपला विमा सुरक्षितपणे आपला असला पाहिजे, आपल्या परिवाराचा असला पाहिजे. पण आम्ही काय माहिती आहे का, गाडीत बसलोत की आमच्या डोक्यामध्ये एकच विचार असते, आम्हाला वेळेत कसं पोहोचता येईल. उशीर झाला तर लोक काय म्हणतील, उशीर झाला तर लोक नाराज होतील. पण तुम्हाला सांगतो, महाराज मंडळीला हे लोक फक्त गावात येईपर्यंतच फोन करतात आपल्याला. कीर्तन झाल्यावर एकाचाही आम्हाला फोन येत नाही, तुम्ही घरी सुरक्षित पोहोचलात का? मला आणखीन आला नाही. काय म्हणायचे तुम्हाला? आता ह्याच गावात येईपर्यंत मला 10-12 फोन आलाय. आता उद्या बघतो मला किती जण करतात फोन. हां हां, केल्यावर बरं आहे. प्रत्येक महाराज मंडळीची काळजी घ्या महाराज. आमचे फक्त तुम्हीच मायबाप आहेत, तुम्ही सोडून आम्हाला जगात कोण आहे? म्हणून ह्या लेकराची काळजी घ्या आणि या लेकरावर प्रेम करायला शिका. म्हणून मराठवाड्यानं जर विनंती जर मान्य केली आणि 7 ते 9 जर कीर्तनाचा टायमिंग ठेवला तर खूप आनंदाची गोष्ट होईल. आणि जाता जाता तुम्हालाही सांगतो, तुम्हाला 7 ते 9 करणं होत नाही ना, 8 ते 10 करा. आजचं 9 ते 11 झालं होऊ द्या, उद्यापासून 8 ते 10 करा. उद्याच्या महाराजाला म्हणा लवकर या, 7 ते 9 नाही तर नाही, 8 ते 10 तरी. 10ला विठ्ठल जे जे विठ्ठल झालंच पाहिजे. आणि कीर्तनकाराचं कीर्तन झाल्याच्या नंतर त्याला थांबवायचं नाही. चहाच घ्यायला चला आणि बुकात लावू द्या नाही, मंडपातून काढून द्यायचं. त्याचा वेळ तुम्ही खर्च करायचा नाही, त्याला लवकरात लवकर काढून देण्याचा प्रयत्न करीत जात जा. हो, अशा आणि पुन्हा.